साडीचा कलर कॉम्बिनेशन आणि ब्लाऊज इतकं सुंदर आहे सुद्धा कॉम्बिनेशन. हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel.
कॉम्बिनेशन खूप
आणि आजची जी आपली साड्यांचं म्हणजे आहे डिझाईन्स आहे ती आहे डिझायनर साडी, रेडिमेट ब्लाऊज आहे. रेडिमेट ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन सर्व समोर सांगते मी. कपडा क्वालिटी खूप छान आहे. चार कलरची मॅचिंग. तर हजार रुपयाला ती साडी पडेल तुम्हाला ब्लाऊजसोबत, कारण तुम्हाला माहिती आहे ब्लाऊजाची सिलाई आता चारशे ते पाचशे रुपये आहे आणि वर्क आहे ब्लाऊजवर. साडी खूप सुंदर आहे. दोन्ही मिळून तुम्हाला हरिया.
स्टार्ट हजार
पण त्या आधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे जेव्हा जेव्हा व्हिडिओ घालणार नोटिफिकेशन येणार आणि ते तुम्ही बघू शकता.
तेव्हा मी त्याचे छान छान
क्वालिटी पण दाखवते, डिझाईन सुद्धा दाखवते मी तुम्हाला. पूर्ण भरीव अशी ही साडी येणार. ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर आहे त्याचा. साडी आधी दाखवते आणि चार कलरची मॅचिंग आहे. चार कलर सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि वर्क सुद्धा खूप जवळून दाखवते मी. पायपिंग वर्क आहे याला, हे बघा. आणि मोत्यांचा आहे. कपडा सुद्धा खूप छान आहे. मी एकदम जवळून दाखवते तुम्हाला शाईन कपड्याची. आणि ब्लाऊज पण याचा इतका सुंदर अप्रतिम ब्लाऊज आहे. याचा कॉम्बिनेशन मध्ये तुम्ही बघू शकता. बलून्स पॅटर्न मध्ये इथे दिला, जे आता चालत आहे फॅन्सी ब्लाऊज मध्ये जे पॅटर्न स्लीव्ज, ही पूर्ण डिझाईन डिझाईन सुद्धा मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. हे बघा, पूर्ण पायपिंग वर्क आहे. वर्क छान भरीव आहे. ही साडी बघताय तुम्ही आणि या साडीवर सॉरी म्हणजे या साडीवर या कलरचं कॉम्बिनेशन जवळून सुद्धा आणि दुरून सुद्धा मी दाखवते या क्वालिटीवर. हे बघा, साडीचा कलर कॉम्बिनेशन आणि ब्लाऊज इतकं सुंदर आहे. ओपन करून दाखवते मी आणि नंतर आणखी चार कलर म्हणजे टोटल चार कलर आहे. एक कलर तर मी तुम्हाला दाखवते, तीन कलर समोर दाखवते. कलर सुद्धा खूप सुंदर आहे आणि या कपड्याचे फ्रिल एकदम छान आहे. थोडा जो इटालियन बेस आधी कपडा येत होता, पण इटालियन थोडा हेवी येतो, हा थोडा मिक्स आहे त्याच्यामध्ये. खूप सुंदर शाईन आहे कपड्याची. तुम्हाला मी थोडं दाखवते आहे जवळून. कापडचा जो फील आहे ना, खरंच ते खूप सुंदर आहे. आणि वरून याच्यावर जी लेस आहे एकदम नाजूक छान दिली आहे. याचं फ्रिल खरंच खूप सुंदर आहे साडीचं. आणि ब्लाऊज जो तुम्हाला दाखवलाय मी घातल्यावर खूप छान दिसेल. बघता इथे. आणि इंग्लिश कलर आहे, कॉमन कलर नाही आहे. इकडे हे पूर्ण साडी तुमची अशी येणार लास्ट पर्यंत. वर्क जो आहे पूर्ण लास्ट पर्यंत दिला आहे.
सोबत मॅचिंग दिसेल. नंतर यातले तुम्हाला कलर दाखवते मी. पूर्ण पॅटर्न तुम्हाला समजवलंय. आणि ज्यांना कुणाला ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा कॉन्टॅक्ट नंबर, व्हॉट्सअप नंबर नेहमी देते आहे. कलर बघू शकता, खूप सुंदर कलर आहे आणि नो फिल्टरवाले कलर आहेत हे बिलकुल. म्हणजे जे तुम्ही बघत आहे सेम टू सेम तुम्हाला तेच मिळणार. सुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि ब्लाऊजमध्ये सुद्धा कफ्स आहेत पूर्ण, त्यामुळे छान दिसेल ही. आणि चेन आहे बाजूमध्ये कमी जास्ती करायला तुम्हाला. कॉम्बिनेशन खरंच खूप छान आहे ते. हा सुद्धा कलर तुम्ही बघत आहे, खूप सुंदर कलर आहे. हा सुद्धा कलर अप्रतिम आहे. याचे कलर जे आहे पूर्ण फॅन्सी आहे, बघत आहे तुम्ही. आणि हा याचा ब्लाऊज, ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर आहे.
कलर येणार.
तो हा शेड आहे, कॉफी ब्राऊन पण नाही, वेगळा शेड आहे. म्हणजे मी जेवढून दाखवते समजेल तुम्हाला. छान कलर आणि ब्लाऊज पण खूप छान आहे याचं. जे सर्व कलर सोबत इथे तुम्ही मॅचिंग बघू शकत आहे की किती छान दिसेल ती. साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि पुन्हा एक छानसं साडीचं कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. आणि व्हिडिओ व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.